हे बघा, ह्या साईड का पण पूर्ण ग्रीन नेट टाकलेला असा. आणि तुमका मगाशी दाखवल्याप्रमाणे मंदिराचा आता कलर काम चालू आहे बघा. तर आज सरपंच साहेबांशी भेटाचो एक मेन मुद्दो म्हणजे तुमचे बरेच कमेंट दिलेले की हय आपली शिवलिंगा हत जी पूर्वीपासून हत, तर हयच जो मेन पिलर बनवतात तर त्याचो विषय काय? तर साहेब जरा तांकां आपल्या सबस्क्रायबरांका आपल्या लोकांका जरा क्लिअर करा की काय विषय आणि त्या हेंका काय धक्को पोचणार हा काय. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बघताच आता मी खायच्या तरी मंदिरात आहे. अरे खायच्या तरी काय, आपल्या दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या आपल्या कुणकेश्वर मंदिरात इलं आहे. तर आता हा येऊचो विषय काय, जो मागचो आपण एक व्हिडिओ केलेलो की त्याच्यामध्ये बरेच जणांची कमेंट होती की थंय जो पिलर बांधतात, म्हणजे जो आता कोस्टल रोड होता त्याच्यासाठी थंय जो पिलर बांधतात तर त्या पिलरमुळे आपले जे थंय पिंडी आहेत, दगडांमध्ये पिंडी आहेत, त्यांचा काय त्यांका काय नुकसान झाला की नाही, तर ताच आपण प्रॉपरली चेक करू का दिलेले असा. तर तुमका व्यवस्थित दाखवतला आणि आपल्याक जमल्यास आपण सरपंचांची भेट घेऊन की बाबा ह्या कामामध्ये काय कसा केलेला, की खंय धक्को लागलेलो हा की नाही लागलेलो हा, तर सगळं आपण बघतलो. आणि प्लस ह्याच्याबरोबर आपण ही पूर्वतयारी पण दाखवता, कारण जत्रा अवघ्या महिन्याभरावर येऊन ठेपली आहे, तर त्याच्यामुळे जी काय पूर्वतयारी चालू आहे ती पण आपण ह्या व्हिडिओत तुमका दाखवू. चला तर तुमचं जास्त वेळ नाही तर डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करत आहे. परिसरात बघू शकता ह्या सगळ्या वरती ग्रीन नेट लावून घेतात, म्हणजे जे कोण यात्रेकरू असतील लाईनीसाठी राहतील किंवा त्याच्यासाठी असतील तर त्यांका कसा ऊन वगैरे लागता नाही त्याच्यासाठी ही कामं चालू आहेत. बाबू मोबाईल आण जरा. बघा अकडे आता लाईनीसाठी या सगळ्या बांधतील. आपण एक लवकरच नंतर सगळा काम व्यवस्थित पूर्ण झाला की त्याच्यात टाकूच. तर आता आपण हायना जाताला वरच्या साईड का, वरच्या साईड का कशा आहे तर तकडीचा ह्या रस्त्याचा कोस्टल रोडचा जा काम चालू आहे त्याची जी काय बांधकामाची प्रोसिजर काय असा तर सगळा थंय मशिनरी वगैरे थंय इलेली असा, थंय जाऊया आपण, तर त्यांच्याशी बोलूया, काय ती चर्चा करूया आणि आज तुमचो डाऊट क्लिअर करूया की आपले जे समुद्रात जे पिंडे होते, छोटे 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 असे पिंडे होते, तर त्यांका काय धक्को लागता काय, की तेका डावलून काय केला जाता काय, तर सगळं तुमका आज क्लिअर होतला. तर मॅडम आज वैतागल्या आहेत, ऊन पण आहे आणि उन्हात त्यांना घेऊन आलो, जरा क्षमस्व, त्याच्यासाठी माफी असावी. आज माफी देतील त्या, पण उद्या ते बाहेर काढतील वाटतं माझं. <laughs> अजून किती रोज तास तास मस्त बड्डे संपाक किती तास होते?
1:45 वाजले.
चले. हे बघा, ह्या साईड का पण पूर्ण ग्रीन नेट टाकलेला असा. आणि तुमका मगाशी दाखवल्याप्रमाणे मंदिराचा आता कलर काम चालू आहे. बघा, आज 14 तारीख असा, 14 जानेवारी, आणि पुढच्या महिन्यात अगदी महिन्याभरातच आपली महाशिवरात्र, ज्याची सगळेजण, सगळे म्हणजे एकूण एक जण आतुरतेन वाट बघता त्या गोष्टीची, ती आता महिन्याभरातच येऊन ठेपलेली आहे. तर लवकरात लवकर तुमका सगळे अपडेट्स येत राहतील. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ते बघा, हय मेन लाईनी हय असतात, हय ना तुमका काय जा नंतर प्रोसिजर असतला. आता एकदा हेंका बांधून घेऊन दे, एकदा बांधून झाला की मी तुमका काय कसा काय असतला तर सगळ्या डिटेलमध्ये सांगतलं. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओशी बनून राहा आपल्या चॅनलबरोबर. वरती इलेलं आहे कुणकेश्वर टापूमध्ये. तर हय त्यांचा जो सामान वगैरे हा सगळा, खडी म्हणा, सिमेंट म्हणा, जा ब्रिजसाठी लागणारा ता सगळा ह्या बघा हैना जाता. ह्या साईड का त्यांचे प्लांट उभारलेले आहेत, तर हैना सगळा सामान खाली जाता. प्लस दुसरी गोष्ट म्हणजे काय, आता तुमच्या मनात प्रश्न येलो असत की जत्रेक येणारे एसटे खंय थांबतले, तर जत्रेक येणारे एसटे ह्यांच्याकडूनच, म्हणजे ही जी कंपनी आहे त्यांच्याकडूनच ही जी जागा अकडची ही क्लिअर करून दिली जातली ह्या साईड का. आणि हय जे आपले हेंका घेऊन येणारे आहेत ना, ते हय बस वगैरे हय सगळे थांबतले. त्याच्यामुळे बघा, मोठा कन्स्ट्रक्शन हा, 3-4 वर्षाचा प्रोजेक्ट हा, त्याच्यामुळे त्यांचा पण रावणा खावणा सगळा बांधकाम पक्क्या केलेला, तर सगळा बघू शकतास तुम्ही. तर चला हायना निघूया आता आपण सरपंच साहेबांशी भेटूचा. सरपंच साहेबांबरोबर जरा 2-3 क्लिअर करूच्यात गोष्टी. चाय बी मारूया.
नाही, बरोबर बरोबर. आता चायचोच टायमिंग झालेलो आहे. जाऊया नको, चायच पिऊया.
चायच पिऊया. अशी काय वैतागतात ती माझ्यावर, काय समजत नाही. वाजले किती?
जेवचो टाइम झालो हा आणि चाय पिया म्हणून सांगतो. जेवचो टाइम होऊन गेलो.
जेवचो टाइम होऊन दे, पण आपल्या सबस्क्रायबरांका सगळा खरा समाज ना महत्वाचा, त्याच्यासाठी आपण थांबला.
मग आजचा दिवस होतो वाटता.
आजचो दिवस मी निवडलं त्यासाठी, बड्डेचो चांगलो दिवस. थोडं थोडं कळस होचा, भरपूर खावा मग आता, भरपूर जेवा. आज मजाच करूची आपल्या का. हा, माझ्या पैशान.
तुमचे नाही तो कोणते झाले 3-4 हजार रुपये लुटून या माणसावर बड्डेचे.
ते काय जाऊन दे, सोडा.
हा, कसे
आपला मेन जो प्रवेशद्वार असला तर ह्याच असला, देवबिव सगळे येतात ते ह्याच दारान आतमध्ये येतात. तर बघू शकता. आणि तुमका एक लवकरात लवकर एक नवीन ह्या करूया. तर चला, सरपंच इले आहेत तर त्यांच्याशी भेटूया आणि तो विषय मेन म्हणजे क्लिअर करून घेऊया. जे आपले पिंडी वगैरे आहेत ना खाली, त्यांचो काय विषय तो, कारण तुमच्या शंकेचं निरसन होणं ह्या आपल्याक महत्त्वाचा. मेन पिलर हा ना, थंय आता आपण इलाव आणि सरपंच साहेब आपल्या बरोबर आहेत, त्यांका पण काही प्रश्न विचारूया आपण. म्हणजे तुमच्या मनात जे डाऊट आहेत ते तुमका हय क्लिअर करून मिळतील. नमस्कार हो.
आज सरपंच साहेबांशी भेटाचो एक मेन मुद्दो म्हणजे तुमचे बरेच कमेंट दिलेले की हय आपली शिवलिंगा हत जी पूर्वीपासून हत, तर हयच जो मेन पिलर बनवतात तर त्याचो विषय काय? तर साहेब जरा त्यांका आपल्या सबस्क्रायबरांका आपल्या लोकांका जरा क्लिअर करा की काय विषय आणि त्या हेंका काय धक्को पोचणार हा काय?
नमस्कार, मी महेश विठ्ठल ताम्हणकर, कुणकेश्वरचा सरपंच. तुमका आधी सगळ्यांका आज मकर संक्रांतीचे खूप खूप शुभेच्छा. मी आता आमचे संकेत जे आमचे तसे म्हटलं असतं गाववालेच आहोत, आमच्या बाजूचो हा गाव जो कातवण आहे तिथले असत ते, म्हणजे अगदी गाववालेच आमचे आहोत.
गाववाले, होय.
त्यांनी यूट्यूबला एक व्हिडिओ केल्याने होतो, छान व्हिडिओ केल्याने होतो, त्याका काही कमेंट दिले तर मी त्यांका म्हटलं लोकांचे जे शंका असत त्यांनी जे काय त्यांची आत्मीयता कुणकेश्वरबद्दल हा त्याबद्दल त्यांनी जे शंका उत्पन्न केल्याने होत ते अगदी बरोबर होत. पण मी तुमका ह्याच्या मागे सांगू इच्छित आहे की काय केलं आपण, ह्या ब्रिजचा काम चालू करताना आपण जिथे शिवलिंगा नाही असत ती जागा पहिली निवडली.
बरोबर.
मग असा करत असताना आपण काय केला तर इथे जी शिवलिंगा होती त्या प्रत्येक शिवलिंगात आपण पिवळ्या रंगा ऑइल पेंटचो लावून ती आपण निश्चित करून घेतली, मार्किंग करून घेतली.
हा, म्हणजे मार्किंग करून ती ह्या केला तुम्ही, बरोबर.
जिथे जिथे शिवलिंग असा ज्या दगडावर त्या दगडाक आपण पिवळो रंग लावलो आणि मार्किंग करून घेतली की इथे इथे बाबा शिवलिंगा. मग अशी आता ते सगळं मार्किंग केल्यावर सगळे आपण, आणि ह्या आपण कधी केला तर ज्यावेळी इथलं उत्खनन होता, म्हणजे पाण्यातून जेव्हा उत्खनन होता आणि सगळी खडका जेव्हा ओपन होतात अशा काळात केला, चुकता नाही ह्यासाठी.
ओपन होतं, हा म्हणजे खायचा चुकता नाही. बरोबर.
आणि तसा करून आपण जिथे शिवलिंगात त्या दगडांका मार्किंग करून घेतली. आता मग त्या दगडा सोडून जिथे आपणाक पहिलो पिलर समुद्रातलो ह्यो जो पिलर आहे ह्यो मुख्य पिलर आहे, मग तो पिलर आपणाक खंय घेता येत तिची आपण जागा ही निश्चित केली.
बरोबर,
की आत्ता आपण या पिलरची जागा जी निश्चित केलेली आहे इथे कुठल्याही शिवलिंगाक नाही असं किंवा कुठल्याही शिवलिंगाक धोको पोचलो नाही, ह्या मी तुमका सगळ्यांका सांगाचा ह्या कारणान आज मी हे
निश्चित केले. शिवलिंग नाही, धोको पोचत नाही. बरोबर बरोबर. नाही आणि कसा यांच्या शंकेचा निरसन करूकच होया, कारण त्यांच्यामुळे आपण आव.
होय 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 असा, आणि त्यांची आत्मीयता असा आपल्याबद्दल याच्याबद्दल त्यांनी बरोबर बरोबर
होय, आणि त्यांची कुणकेश्वरचा प्रेम हा ताच त्यांका कमेंटमध्ये इला ता. तर तुमका दाखवतोय मी ह्यो जो पिलर हा दादा ह्योच ना?
होय बरोबर,
हा, ह्यो मेन पिलर असतलो.
ह्यो मेन पिलर आहे.
मग रस्तो आपलो तसो तकडनं येतलो.
हा इथनं आता समोर जातलो तो, आता जिथे तो फॉकलँड उभो ना तिथनं ते समोर जाणार.
हा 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 हा, बरोबर.
हा
तर मित्रांनो ह्यो बघा रस्तो त्या साईडने येतलो, ह्यो मेन पिलर होतो. हयच आपल्याक ते जे काय ह्या होती ती मार्किंग करून तेका खंयचोही धक्को पोचणार नाही.
ते आता हवे तर आपल्याला मार्किंग दाखवता येतील.
तुमका आता शिवलिंग पण दाखवतोय मी आणि ते दादा आपल्याक मार्किंग पण दाखवतात.
हा
मी चप्पल काढले आधी, कारण हे शिवलिंग असा.
हा आता हे शेवाळ असल्यामुळं याचो रंग जो हा तो थोडं हे फिकट झालो. आणि इथे हे बघा हे शिवलिंग, तरी पण हे बघा या बाजून सुद्धा आपण मार्किंग करून ठेवलेत नाही.
बरोबर, या शिवलिंग आणि ते दोन्ही साईड का मार्किंग केलेली हा.
अशी अशी जी शिवलिंग आहेत आता इकडे सुद्धा इलाज तर आपण दाखवू शकतो त्यांना.
चला तर दादांबरोबर आपण ती पण शिवलिंग बघून घेऊया.
ते बघा, ह्या दगडावर पण मार्किंग दिसता, म्हणजे हय पण एक शिवलिंग असा,
हे बघा, इथे आपण आता हे इथे आता हे रंग लावलो आणि इथे ह्या शिव हे बघा, हे होता, इथे एक शिवलिंग होता.
ह्या एक शिवलिंग बघा तुम्ही हय.
तसंच आता हे इकडे असा हे बघा, हे का आपण असं पिवळं रंग लावला, हे इथे शिवलिंगा.
परत असेच आपल्या अकडी पण दिसतात. म्हणजे थोडक्यात काय की सगळ्यांका मार्किंग करून व्यवस्थित त्यांका खयचाही शिवलिंगा काही होणार नाही काय दादा?
तसंच आता ते हा हा अशी आपण काळजी घेतलेली असा.
हो. आणि तुमचा या प्रेम असाच व्हिडिओ जरी येऊन हा 15, 16, 17 आमच्या गावची तुमच्या सगळ्यांची जी तुम्ही वाट बघतास महाशिवरात्रीची, कुणकेश्वरची, आपली दक्षिण काशी म्हणून ओळखली जाणारी, तर त्या जत्रेक तुम्ही सगळ्यांनी यावचा आणि सगळ्यांनी येऊन परत हाय शिवलिंगा बघा होई तर तुमका आम्ही तर दाखवत आहोत जाव, सगळे डाऊट तुमचे क्लिअर केलेले आहेत.
15, 16, 17 फेब्रुवारी.
तर जत्रेक यावा सगळ्यांनी. तर झाली की नाही तयारी वगैरे काय चालू जाणार?
होय, आता काम जोरात चालू आहे, कलर काम चालू आहे.
कलर वगैरे होतो वाटत ना?
त्याच्यानंतर इतरही काही सोयी जे हवेत भक्तांका तेही चालू आहेत. मग त्यात शौचालय असतील, पाण्याचे असतील किंवा पार्किंगचे असतील, हे सुद्धा आत्ता तयारी सगळे जोरात चालू.
बरोबर बरोबर. आणि दादा खरंच तुमचो अमूल्य वेळ आमका दिलास आणि ही माहिती दिलास त्याच्यासाठी खरंच आम्ही धन्यवाद. Shravani Sanket चॅनल तुमचा खरंच आभारी राहात. तर अशीच आमका काय कधी गरज लागली तर आमच्या पाठीशी राहा.
धन्यवाद. हो नक्की.
आपले अध्यक्ष साहेब, साहेब नाव कसा?
माझा एकनाथ केशव तेली.
एकनाथ केशव तेली. आणि यांची एक मुलाखत पण आता मध्ये इलेली की आपल्या ह्याची पूर्वतयारी चालू आहे, तर मग काम कसा काय चालू आहे?
आत्ता 15, 16, 17 फेब्रुवारीच्या दृष्टिकोनातून आमच्या महास्थानाचो महामहोत्सव असल्यामुळे त्या दृष्टीने आत्ताची सध्याची परिस्थिती बघता पर्यटक आणि भाविक जो इकडचा जो ओढ वाढलेलो हा त्या स्थितीची परिस्थिती बघता यावेळची फुल यात्रा भरणार, आणखीन गर्दी पण अलोट होणार.
बरोबर,
आणि त्या दृष्टिकोनातून आमच्यावर सरपंच महाशय म्हणा, आम्ही म्हणा किंवा प्रशासन जिल्ह्याचा म्हणा किंवा पालकमंत्री म्हणा, त्या दृष्टिकोनातून गेल्या वर्षापेक्षा गेल्या वर्षी सुद्धा जबरदस्त नियोजन झाला.
गर्दी पण भरपूर होणार. बरोबर.
खट नाही, कुठं नाही, कुठलं भांडण नाही, तंटो नाही, एकदम जबरदस्त.
नाही, व्यवस्थित व्यवस्थित झाला, मस्त.
एवढं अलोट गर्दी,
आणि एवढे देव येऊन सुद्धा एकदम सगळा व्यवस्थित झाला.
अलोट गर्दी होऊन इतिहासातल्या 10 देवस्वार्या पहिल्या हा, आणि आपण तसं नियोजन केलं होतं.
होय, पहिल्यांदाच. बरोबर.
शासन, जिल्हा पोलीस अधीक्षक, सगळ्याच खाते प्रमुख, सगळेच अधिकारी. आणि आपण गेल्या वर्षी कसं 2:30 ते 5 वाजेपर्यंत भाविकांना दर्शन आणि 5च्या नंतर देवस्वाऱ्या.
दर्शन, देव सॉरी, बरोबर
आणि त्यामुळे हे योग्य आमच्या योग्य पत्त्यावर पडलं ते हे नियोजन.
बरोबर नियोजन.
आणि त्यामुळे आमच्या जसं आव्हान सगळ्यांना केलं गेल्या वर्षी, ते प्रत्येक भाविकांना आम्हाला जबरदस्त सहकार्य केलं. त्याच्यामुळे गेल्या वर्षीचं जबरदस्त सगळं नियोजन झालं आणि शिस्तबद्ध.
नाही, आणि ह्या वर्षी पण चांगलाच होता, कारण तुमच्या हातात धुरा हा म्हटल्यावर आमका कसला टेन्शन नाही हा. कारण गेल्या वर्षी जो कार्यक्रम आम्ही पण बघितले, कारण सगळे देवस्वारी तेव्हा एवढी गर्दी होय ना, पण नियोजन तुमचा मस्त होता, आमकाही आवडला गावकरी म्हणून.
<laughs> बरोबर. हा, बरोबर.
तर ह्योच एक विषय होतो, मनात यांचा प्रश्न होतो तो सरपंच साहेबांनी क्लिअर केल्याने की पिंडींचा काय, पण ते आता आम्ही दाखवले की पिंडी पिंडी खंय कोणाक धक्को पोचत नाही, या देवस्थानच्या खयच्याही वस्तूक धक्को पोचत नाही, त्याचा या धरूनच आपला काम चालू आहे.
हा, बरोबर असा. आणि तुमचा पहिला मनपूर्वक अभिनंदन का की तुमच्यासारखी माणसं ह्या छोट्या छोट्या या पावित्र्याला धक्को न बसणाऱ्या गोष्टीवर तुमचं बारीक लक्ष आहे, म्हणून तुमचं मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन.
अरे धन्यवाद धन्यवाद.
महत्त्वाचं म्हणजे हे जेव्हा चालू करताना सुरुवातीलाच आम्ही गाव, ग्रामपंचायत, देवस्थान आणि पूर्ण ग्रामस्थ आणि देवसेवक ह्या सगळ्यांनी मीटिंग झाल्यानंतर, गावची मीटिंग झाल्यानंतर की इथल्या कुठल्याही पावित्र्याक धक्का बसता कामा नये, 1% पण याच्या अडथळा येता कामा नये, अशा प्रकारचं नियोजन करून आम्ही पालकमंत्र्यांपर्यंत आम्ही पोचलो.
बरोबर बरोबर. हा, मग एकत्र येऊन मीटिंग ठराव वगैरे केलात तुम्ही. बरोबर.
पालकमंत्र्यांनी त्याबद्दल एवढी दखल जबरदस्त घेतल्यानी की त्या
नाही होय, पालकमंत्र्यांचं आपल्या देवगडवर चांगलंच लक्ष असतं, त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही आपल्या का.
जबरदस्त विषय. हां, तर त्यांनी इथे पण सभा झाल्या, ओरसला सभा झाल्या आणि ह्या विषयासाठी, हे पावित्र्य जपण्यासाठी, कुठल्याही गोष्टीला धक्को न बसण्यासाठी पालकमंत्री महाशयांनी संबंधित अधिकाऱ्यांची, संबंधित खाते प्रमुखांची, संबंधित खात्यांची मंत्रालयात बैठक घेतल्याने ते पण आपल्याकडे तुमका हवं तर मी दाखवतोय.
बरोबर. अरे वा. नाही बरोबर बरोबर.
ह्या एका स्पेशल विषयासाठी का तर इथल्या कुठल्याही पावित्र्याक धक्को बसता कामा नये.
पावित्र्याक धक्को लागता नाही, बरोबर.
हां, जा काय पारंपरिकता असा येतली आणि जो काय आज लोकांचो या ठिकाणी दृढ विश्वास बसलो असा आणि हाकेला पावणाराने हाकेला धावणारी नवसाला पावणारा अशी मोठी ख्याती जगभर गेलेली असा.
पावणारो देव.
आणि अशा दृष्टिकोनातून प्रत्येक भावी भक्त आता तुमची सुद्धा जी काय भावना वेदना आहे ते आम्ही ओळखतो, समजतो.
नाही बरोबर बरोबर.
मग ह्या सगळ्या आणि जशाच ग्रामस्थांच्या आहे सगळ्यांच्या.
आणि तुम्ही एवढं तुमचं अमूल्य वेळ देऊन मेन म्हणजे ह्या सबस्क्रायबरांचा म्हणा किंवा लोकांचा म्हणा याचा शंकेचा निरसन केलाच ना, त्याच्यासाठी खरंच आम्ही आभारी आहोत. आणि
काय माहिती आहे साहेब, लक्षात घ्या, आम्ही जे आता मध्ये जे काय कार्यक्रम झाले आमचे, हा ते दीपोत्सव असू देत की आणि जे जे कार्यक्रम झाले ते भरगच्च कार्यक्रम झाले आणि ते तुमच्या चौथ्या आधारस्तंभात या सगळ्या युट्यूब म्हणा, काय फेसबुक म्हणा किंवा आणि जे काय असेल किंवा पत्रकारिता म्हणा, पेपर्स म्हणा किंवा TV channel म्हणा, ह्या माध्यमातून जगावर पोचले.
बरोबर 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 बरोबर.
आणि त्या दृष्टिकोनात
आणि आमका पण का दादा बरा वाटता की आपल्या गावातला मंदिर आपल्या गावातला जर सगळ्यांच्या समोर जाऊ गया, त्याची काय स्टोरी आहे ती लोकांका माहीत होई आणि सगळ्याकडची लोक हय आमच्या दर्शनाक येऊ गई.
बरोबर असं, बरोबर बरोबर. आणि त्या दृष्टिकोनातून एवढं आत्ता ओढ वाढली इकडच्या की गोव्या साईडला जाणारी माणसं आता तिकडे म्हणजे जे आता त्या हा का तर आपल्या इथल्या प्रशासनाने, आपल्या पालकमंत्र्यांनी सुद्धा त्या लेवलने येणाऱ्या भाविक भक्तांना, पर्यटकांका त्या काही चांगला सुविधा निर्माण होती, पर्यटन वाढायचा, रोजीरोटी वाढायची, पर हेड हे उत्पन्न वाढायचा, दरडोई उत्पन्न वाढायचा, अशा प्रकारचं त्यांचं जे ओढ आहे की अशा प्रकारची त्यांची जी एक जिद्द चिकाटी आहे आणि त्या दृष्टिकोन त्यांनी जो विषय चांगल्या प्रकारे हाताळलेलो आणि ते का आत्ता काहीतरी एक चांगल्या प्रकारचं स्वरूप आणि त्याच्यात एक चांगल्या प्रकारची भरारी ही आज दिसता आणि ह्याचा लवकरच चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात त्याची वाढ किंवा मोठ्या प्रमाणात स्वरूप त्याचा दिसणार असा.
नाही गोव्याक पण कमी झाले, हय येतात आपल्याकडे येतात. बरोबर.
आणि हे बघा बीचेस बघा, एकदम स्वच्छ आत्ता.
नक्कीच नक्कीच. आपले स्वच्छ असतात बीच. आपल्या त्या बीचचा मी प्रत्येक व्हिडिओत बोलतोय.
हा हे बघा तुम्ही समुद्र पण दाखवा, हे दाखवा, निसर्गाने भरभरून दिलेलं आहे सगळं दाखवा.
अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं हे जे काय आहे परमेश्वरानं दिलं आणखीन हे म्हणजे तुम्ही आम्ही सगळे पुण्यवान आहात, पुण्यवान आहोतच.
होय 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 आहोतच, होय.
आणि येणारे जे भावी भक्तगण असतात ते सुद्धा म्हणतात की खरोखरच तुम्ही मोठे पुण्यवान आहात, आम्हाला इथं देवाने जन्म दिला असता तर आम्ही कुठंतरी एक चांगल्या चांगल्या ह्याच्यात आपलं आयुष्य जीवन जगलं असतं.
होय. आणि देवगडमध्ये येणारो पर्यटक कुणकेश्वराक इल्याशिवाय खंय जायतच नाही. मेन तो कुणकेश्वरसाठी देवगड येता.
जात नाही, जात जात नाही. अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
होय होय होय.
आणि आताच्या ताणतणावात किंवा बिझी शेड्यूलमध्ये हे अशा काही गोष्टींची आज गरज आहे, काळाची गरज आहे.
हय येऊन त्यांका जरा शांत. होय
त्याच्यामुळे एक माणसाच्या आयुष्यात एक शांती, मनशांती, आनंद, उत्साह, प्रेरणा, प्रोत्साहन, एक ताकद येते, एक ऊर्जा येते.
होय.
त्याच्यामुळे पुढे भविष्यात चालताना माणसाला एक बरं वाटतं ना अशा काही गोष्टी मिळाल्या की.
बरोबर बरोबर
मग असं सगळं भरभरून दिलेलं आहे. आणि तुमची जी काय हे आहे ती इथं 1% आता तुम्ही बघितलात कुठल्याही या स्वयंभूच्या पिंडीला धक्का बसला नाही.
बरोबर. हो, धक्का अजिबात बसलेला नाही. होय.
आणि शेवटी हे कसं आता तुम्ही बघताय, हे असं केल्याशिवाय तिथला जो काय पिलर आहे त्याचं काम होऊ शकत नाही.
पिलर तो मेन काय येणार आहे तो नाही होऊ शकत. बरोबर
आणि त्या दृष्टी आणि हे आता त्यांनी केलं आहे, पण ते सगळं आता इथं सी टाईप इथं भिंत बांधणार आणि ती भिंत हे करून ती आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली ती तशीच राहू दे, मग ते तशीच ठेवणार.
बरोबर. तशीच राहून
आणि हे जे दगड आहेत जे पूर्ववत होते ते त्या पद्धतीत तिथं जागा राहून ठेवणार आहेत.
परत आणून ठेवणार. बरोबर
म्हणजे इतकं आम्ही त्याची काळजी घेतलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या गोष्टी तुम्ही जे काय या ठिकाणी हे मांडलात तर त्याला 100% इथं न्याय मिळणार.
बरोबर.
आणि तुमच्याहीपेक्षा आम्ही त्या ठिकाणी जास्तीत जास्त डोळ्यात तेल घालून इथं काम करत आहोत.
नक्की नक्की
धन्यवाद.
नक्कीच नक्कीच नक्कीच. होय, धन्यवाद. आणि खरंच तुम्ही आमका वेळ दिला त्यासाठी पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद करतोय.
नाही नाही
आणि जत्रा ही आपली चांगलीच होतली आणि भरभरून गर्दी होतली हा, तर त्याच्यासाठी तुमका आधी पहिला बेस्ट ऑफ लक, कारण नियोजन तुमच्याकडे असा त्याच्यामुळे.
<laughs> काय बरोबर बरोबर बरोबर.
तर चला चला भेटूया मित्रांनो.
तर ओके, असाच सहकार्य राहू देत.
होय, तर आता तुमचे सगळे काय ते डाऊट क्लिअर झाले असतील, जरी असतील तरी विचारा, मी तुमका कमेंटमध्ये रिप्लाय देईन.
आणखीन नाही ना, असंच तुमच्यासारख्या माणसांकडनं असंच सहकार्य राहू देत. काय एखादी आमच्या डोक्यात काय एखादी कल्पना आली नसतात, एखादी काय सूचना असतात की ह्या सगळ्या महामहोत्सवात तुमच्या एखाद्या गोष्टीमुळे जर एखादा चांगला निर्माण होत असतात, भरगच्च त्या ठिकाणी त्याका स्वरूप येत असतात, तर तुमच्या सगळ्यांची आमका गरज आहे ना.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरोबर. नाही बरोबर बरोबर. चालत, नक्कीच नक्कीच.
आपण हातात हात घालून मानेत खांद्याला खांदा लावून, खांद्याला खांदा लावून काम करूया.
आम्ही काय गाववाले जाऊ, नेहमीच आम्ही तुमच्या सपोर्टमध्येच असतला. होय. होय.